चालेल. हे आमचे गावचे नवीन सरपंच आहे. आणि सर अरे
बोलून द्या, बोलून द्या त्याला जरा.
अरे, सरपंचाचा सत्कार हे आमच्या गावात पहिल्यांदाच झालाय आणि युवा सरपंच
अशोक मामा तुम आगे बढ़ो, अशोक मामा तुम आगे बढ़ो.
आता पब्लिक.
वर्धन मग.
गावात पहिला सरपंच झाल्यावर कसं वाटतंय हे समजा गाव एकदम आनंदीमय झालंय, कारण की हे पद कधीच ना अं, भविष्य ना भूतो अशी अं, गोष्ट झालेली जाटोड गावात. त्यामुळं प्रत्येक गाव आनंदमय आहे. पहिलं हे गावातलं मुख्य ठिकाण आहे, ती गावाची यस असती ती आहे. आणि इथं हे स्वागतासाठी रांगोळी पूर्ण वाटाला काढलेली. हे आमचे गणितरावचे अं, किराणा दुकान आहे. यांनी सुद्धा रांगोळी काढायचे काम चालू आहे. एवढंच घर राहिलेलं आहे जाटोडमध्ये मला वाटतं रांगोळी काढायचं, ते सुद्धा काढ राहिले. आणि आमचे गणेशराव हे तर इतके आ- आनंदीमय आहे का त्याचं काही लिमिटच नाही, इतकं आनंदी आहे. आणि हे त्यांचं घर आहे. पहिल्यांदा आमच्या गावात आहे का एक सरपंच झाला युवा, आणि लिंबाजी शेठ दादांचा पूर्ण आमच्या गावावर आशीर्वाद जिल्हा परिषद सदस्य जाटवडचाच झालेला आहे. आणि आता सरपंच हे पद सुद्धा भेटलेले आहे. आणि गावाने इतकी तयारी केलेली, समजे माणसाने रांगोळी के काढलेली.
आणि आमच्याच गावचा एक अं, सगळं सांग मोरलं पी एस I आमच्याच गावचा दादा.
हा.
आमच्या गावात दोन तीन पी एस आय झाले, जिल्हा परिषद सदस्य बी आमच्या गावचा, आणि आमच्या गावात सरपंचच पद नव्हतं आणि हे सरपंच पद सुद्धा आमच्या गावाला भेटलंय. त्यासाठी सर्व गाव एकदम आनंदित आहे. सर्व गावांनी प्रत्येक घरासमोर रांगोळी काढलेली आहे. हे
वाट बघत बसतेत राजाची.
हे पूर्ण गावात हे रांगोळी आपल्याला दिसणार.
चला.
आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवेन. अशोक दादा जेव्हा इथं येतील तर त्यांची आपण थोडी मुलाखत बी घेऊ. हे बी लहान लहान मुली इतक्या खुश झालेल्या आहेत, ह्या सुद्धा रांगोळी काढून राहिल्या.
असं कर दिदे. वा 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 वा. काहीच नाही एवढी. कोणी जोसच दाखी ना याच्यात.
हा तो आणि हे नवीन सरपंचाची आई, अरे आई सुद्धा एकदम खुश आहे.
अय जोश दाखवा थोडा जोश. <laughs> थोडा आरडा ना.
आणि हे सरपंच तुम्ही इकडे बघा, हात हात हे आमच्या ताई आहे सरपंचाचे मिसेस.
हे आमचे दुकानदार <laughs> गणपतराव.
हा हा हे सरपंचाचं घर आहे आणि जल्लोष मध्ये आता स्वागत होणार आहे.
तुम्ही.
आणि जाटोड गावात सरपंच झाल्यामुळं स्वइच्छेने प्रत्येक गावात प्रत्येक घरापुढे एका रांगोळी ना हे दिसत आहे तुम्हाला. गावाचं एकदम मेन चौक मी तुम्हाला दाखवतो, तिथं किती सुसज्ज केलेलं आहे. आता मला नाही तिथं तिथं.
लढत आहोत. सगळ्यांनी बारीक सारीक गोष्टीचं नियोजन केलंय आणि गावाने सुद्धा आपल्या सर्वांवर विश्वास ठेवलाय आणि विश्वास ठेवून मतदान केलंय, त्याबद्दल गावकऱ्यांचे सुद्धा असे खूप खूप मनापासून आभार मानतो. या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये ज्या सर्व तरुण मित्रांनी गेल्या आठ दहा दिवसापासून रात्रंदिवस कष्ट केले, प्रत्येक मतदाराबरोबर गेलेत, रात्रंदिवस जागलेत, या जागरण करून प्रत्येकाने तीन नंबर वार्डातले असोत, दोन नंबर मधले असोत, फार कष्ट घेतलंय. ही निवडणूक इतकी सोपी नव्हती. आपण गेल्या पंधरा वीस वर्षापासून माझा स्वतःचाही ही दहा पंधरा वर्षाचा संघर्ष होता, परंतु प्रत्येक निवडणुकीत आपण थोडंफार कुठंतरी कमी पडत होतो. गेली निवडणूक सुद्धा आपण साठ सत्तर मतांनी हरलो, परंतु या निवडणुकीमध्ये अशोक मामासारखं स्वच्छ प्रतिमेचं नेतृत्व आपल्याला मिळालं आणि मामाची जी पहिल्या दिवसापासूनची भूमिका होती की गावामध्ये मी चांगल्या प्रकारचं काम करीन, गावाचा विकास करीन, आणि त्यांनी जे लोकाला म्हणजे अपील केलं ते लोकाला मान्य झालं. लोकांनी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आपल्या.
एक मिनिट, रोज. अरे जास्त नाही ते पुढे येतो. पुढे पुढे पुढे. अरे मंदिर दुसरे. हा हा जाऊ दे, हा.